सह्याद्री टॉप टेन न्यूज या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
नमस्कार, मी मानसी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूयात ahmednagar जिल्ह्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री टॉप टेनमध्ये. कोपरगाव शहरातील संजय नगर आयशा कॉलनी भागातील अवैध कत्तलखान्यावर पालिका प्रशासनाने मोठा पोलीस बंदोबस्तात जेसीबी फिरवला. यावेळी जवळपास पाच अवैध कत्तलखाने जमीनदोस्त करण्यात आले. संबंधित जागा मालकांना नोटिसा बजावून त्यांना अनधिकृत शेड काढून न घेतल्याने ही कारवाई करण्यात आली. कोपरगाव शहरातील संजय नगर आयशा कॉलनी भागात सतरा जून रोजी कत्तलीसाठी आणलेल्या सहा गायींची सुटका पोलिसांनी गोरक्षकांच्या मदतीने केली होती. यावेळी गोमांस व इतर साहित्य असा एकूण जवळपास दोन लाखांचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. राष्ट्र उभारणीत युवकांची भूमिका हे केवळ कर्तव्य नसून ते एक विशेष अधिकार आहे. बदलाचे शिल्पकार आणि उज्ज्वल उद्याचे निर्माते होण्याची शक्ती त्यांच्याकडे आहे. अशा तरुणांना वेगवेगळ्या संधीसह सक्षम करणे, त्यांचा राजकीय सामाजिक सहभाग वाढविणे आणि त्यांच्यात जबाबदारीची भावना निर्माण करणे या प्रक्रियेतूनच समृद्ध राष्ट्राचा मार्ग मोकळा होण्यास मदत होऊ शकते, असे प्रतिपादन पुणे येथील ई एन टी सर्जन व राष्ट्रीय युवा पुरस्कार विजेते डॉक्टर मिलिंद भोई यांनी संवत्सर येथील कार्यक्रमात केले. गोदावरी खोरे नामदेवरावजी परजणे पाटील तालुका सहकारी दूध उत्पादक संघाचे संस्थापक दिवंगत नेते नामदेवराव परजणे पाटील यांच्या विसाव्या पुण्यस्मरण सोहळ्यानिमित्त संवत्सर येथे आयोजित प्रवचनातून राष्ट्र उभारणीत युवकांचा सहभाग या विषयावरील व्याख्यानातून डॉक्टर मिलिंद भोई बोलत होते.
आणि यातूनच खऱ्या अर्थानं अण्णांची कार्याची ओळख आपल्या समोर होते, नव्या पिढीला त्याचं मार्गदर्शन मिळतं. कारण अण्णांचा जर व्यक्तिमत्व विचार केला तर ते आपल्या सर्वांच्यासाठी एक आदर्श स्थान होतं. अण्णा तसे एक चालते बोलते विद्यापीठ होतं, ज्यामध्ये धर्म पंथ अशा कुठल्याही विचाराला कधी त्याची झालर त्यांनी कधी येऊ दिली नाही. आणि म्हणून आयुष्यभर शेतकऱ्यांसाठी संघर्ष करत राहणं, शेतकरी हाच त्यांचा धर्म होता आणि त्यामुळे शेतकऱ्यांच्या प्रश्नामध्ये प्रश्न पर्याय कधीतरी आपल्या स्वतःच्या विरोधात सुद्धा त्यांनी भूमिका घेतली आणि शेतकऱ्यांना न्याय मिळाला पाहिजे या भूमिकेतून अविरतपणे संघर्ष करत राहिले.
शेवगाव येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात कांदा मार्केटमध्ये कांद्याची आवक कमी प्रमाणात येत असून व्यापाऱ्यांनी आज चांगल्या प्रतीच्या कांद्याला तीन हजार तीनशे रुपये भाव देण्याचा उच्चांक करण्यात आला. यामुळे शेतकऱ्यांच्या आशा पुन्हा पल्लवित झाल्या आहेत. ग्रामीण भागातील शेतकऱ्यांनी मागील वर्षापेक्षा यावर्षी कांद्याची लागवड कमी प्रमाणात झाली असून कांद्यांच्या बियापासून तर कांदा उत्पादन निघेपर्यंत लागणारा मोठा खर्च होत असल्याने शेतकऱ्यांना कांदा उत्पन्न घेण्याचे प्रमाण यावर्षी कमी दिसत आहे. अनेक दिवसापासून चाळीत साठवलेला कांदा शेतकऱ्याने मोठ्या प्रमाणात खर्च करून साठवून ठेवला आहे. मात्र आज काही प्रमाणात कांद्याचे भाव वाढल्याने शेतकऱ्यांमधून समाधान व्यक्त होत आहे.
एक कांदा उत्पादक शेतकरी आहे. मी नाथा भाऊकडे कमीत कमी पाच सात वर्षापासून कांदे घालतो. पण आता ह्या महिन्यामध्ये जे कांद्याला बाजार भाव आहे ते आम्हाला समाधानकारक आहे. जेणेकरून शे- शेतीचा खर्च, मजूरचा खर्च सगळं वजा होऊन आम्हाला त्याची किंमत काहीतरी पुरते. विशेष सांगायचं म्हणलं नंतर शेवगावमध्ये यांच्याकडं जी शेतकऱ्याची कांदापट्टी होती ती स्वरूपात असते. काही ठिकाणी मी स्वतः नगरला दोन तीन व्यापाऱ्याकडे पन्नास हजार रुपयाला गुंतवणूक गेलो होतो. तिकडे तशी काही अडचण येत नाही आम्हाला. आम्ही सगळ्या गोष्टी खुश आहे त्यांच्यावर.
आज निलाव सरासरी उंचात जास्तीत जास्त भाव आपण बत्तीस तेहतीस रुपये कांदे विकलेले आहेत. आणि बाजार वाढण्याचे एक कारण असं आहे, थोड्या प्रमाणामध्ये शेतीच्या मशागतीचे कामं चालू असल्यामुळं थोडे बाजारामध्ये आवकी कमी आहे. तसंच शेतकऱ्यांनी जो माल आहे तो दमादमाने विक्रीसाठी आणावे, असं एकदम घाई करू नये, स्टेप बाय स्टेप विकलेला त्याला त्यांचा फायदा होईल, अशी माझी विनंती आहे सर्वांना.
संगमनेर तालुक्यातील गुंजळवाडी शिवारातील वेल्हाळे रस्तामाळ परिसरात बुधवारी संध्याकाळी पाच वाजताच्या सुमारास बिबट्याने घास कापण्यासाठी शेताकडे निघालेल्या पती पत्नीवर हल्ला करण्याचा प्रयत्न केला. मादी बिबट आणि तिच्यासोबत तिचे बछडे देखील होते. गुंजळवाडी शिवारात शेतकऱ्यांवर आणि त्यांच्या पशुधनावर बिबट्याने हल्ले करण्याच्या घटना गेल्या काही दिवसांपासून सातत्याने घडत आहे. त्यामुळे शेतकऱ्यांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. वनविभागाने परिसरात पिंजरे लावावे अशी मागणी गुंजळवाडी ग्रामपंचायत सदस्य आरती अनिल गुंजाळ यांनी केली आहे. पाथर्डी शहरातील नाथनगर परिसरात गटाराचा पाईप फुटून सर्व मैल मिश्रित पाणी नागरिकांच्या घरात येत असल्याने तेथील रहिवासी व नागरिकांना अनेक अडचणींचा सामना करावा लागत आहे. वारंवार याबाबत पालिका प्रशासनाला सांगूनही गटार दुरुस्तीचे काम मार्गी लागत नसल्याने दोन दिवसात हा प्रश्न मार्गी न लागल्यास या पाण्यात बसूनच उपोषण करणार असल्याचा इशारा भाजपा ओबीसी सेनेचे जिल्हाध्यक्ष गोकुळ दौंड यांनी दिला आहे. सह्याद्री टॉप टेन मध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
कॉंग्रॅच्युलेशन्स वहिनी, बाळ झाल्याबद्दल. पण मी ऐकलंय डिलिव्हरी फार क्रिटिकल होती, आता ठीक आहे ना सगळं?
अगं होता थोडा प्रॉब्लेम, पण स्त्रियांच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं मातृसेवा होतं ना साथीला, सगळं सुरळीत झालं. किशोर वयापासून ते रजोनिवृत्तीपर्यंत स्त्रीच्या आरोग्याची संपूर्ण काळजी घेणारं ahmednagar मधील पहिलं स्त्री रुग्णालय Matruseva women's hospital obstetric I C U.
किशोरवयीन आणि विवाहपूर्व समुपदेशन, गरोदर माता तपासणी आणि प्रसूती, पहिल्या सिझेरियन नंतर नॉर्मल डिलिव्हरीची सोय.
Matruseva women's hospital, Sakkar Chowk, Navin Tilak road, Ahmednagar.
Phone अठ्ठ्याण्णव पन्नास वीस शून्य शून्य सतरा.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. घरात कुणी नाही, मुलगी एकटी आहे ही संधी साधून शेजारील तरुणाने चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीच्या घरात घुसून तिच्यावर अत्याचार केला. श्रीरामपूर शहरातील वार्ड नंबर दोन परिसरात ही संतप्त घटना घडली. दरम्यान या प्रकरणी विनोद देठे या नराधम तरुणाविरुद्ध शहर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. वार्ड नंबर दोन परिसरात अल्पवयीन मुलीच्या घरात दिलेले पिण्याचे पाणी भरण्याची मोटार परत घेण्यासाठी शेजारी राहणारा तरुण गेला होता. यावेळी घरात कुणी नसल्याचे पाहून त्याने अल्पवयीन मुलीवर बळजबरीने अत्याचार केला. या प्रकरणी पीडित अल्पवयीन मुलीने फिर्याद दिली असून पुढील तपास पोलीस करत आहे. अकोले शहरासह दिंडी पायी मार्गावर असलेल्या किराणा, बेकरी, हॉटेल दुकाने तपासताना मुदत संपलेला किराणा व खाद्यपदार्थ विकला जात असल्याचा प्रकार आरोग्य व नगरपंचायतीच्या संयुक्त पथकाला आढळून आला आहे. त्यामुळे ग्राहकांमध्ये एकच खळबळ उडाली असून कारवाईकडे लक्ष लागले आहे. अकोले शहरात व पालखी दिंडी पायी मार्गावर असलेल्या किराणा, हॉटेल, बेकरी या दुकानातील कर्मचाऱ्यांची रक्त तपासणी, स्वच्छता तसेच दुकानातील खाद्यपदार्थ, किराणा मालाची तपासणी करण्याचे आदेश जिल्हाधिकाऱ्यांनी दिले आहे. साई संस्थांच्या दोन हजार तेवीस पर्यंतच्या उर्वरित सर्व कामगारांना कायम करण्यात यावे अशी मागणी भाजपा नेते डॉक्टर राजेंद्र पिपाडा यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडे केली. यावेळी झालेल्या चर्चेत देवेंद्र फडणवीस यांनी तत्काळ याबाबत प्रधान सचिव न्याय विधी यांच्याशी बोलून हा विषय लवकरच संपवणार असल्याचे आश्वासन दिले आहे. औद्योगिक नगरीचे प्रवेशद्वार असलेल्या सुपा येथील बस स्थानकाची दयनीय अवस्था आहे. या ठिकाणी नूतन बस स्थानकासाठी अडीच कोटी रुपयांचा निधी मंजूर झाला आहे. हे काम चालू करण्यास आचारसंहितेचा अडथळा होता. मात्र आचारसंहिता संपूनही अद्यापही सुपेकरांना काम सुरू होण्याची प्रतीक्षा आहे. तेव्हा लोकसभेची आचारसंहिता संपत आली असून पुढील विधानसभेची आचारसंहिता लागू होण्याअगोदर बस स्थानकाचे काम चालू व्हावे अशी विद्यार्थी प्रवाशांची मागणी आहे. श्रीगोंदा तालुक्यातील एका गावातून सतरा वर्षीय मुलीचे अपहरण करून फरार झालेल्या आरोपीने आपण पोलिसांना सापडू नये यासाठी पंधरा दिवसात आठ सिम कार्ड बदलून गुंगारा देण्याचा प्रयत्न केला. मात्र श्रीगोंदा पोलिसांनी चिंदवली उत्तर प्रदेशमध्ये लपून बसलेल्या आरोपीस पकडले. सव्वीस मे रोजी एका सतरा वर्षीय अल्पवयीन मुलीचे अपहरण झाले होते. याबाबत श्रीगोंदा पोलीस ठाण्यात अपहरणाचा गुन्हा दाखल करण्यात आला होता. पोलीस तपासात आरोपीचे नाव निष्पन्न झाले, मात्र आरोपीचा ठाव ठिकाणा लागत नव्हता. आरोपीने त्या मुलीचे अपहरण केल्यानंतर वापरत असलेले सिम कार्ड कल्याण येथे टाकून दिले. दुसरे सिम कार्ड मध्य प्रदेश राज्यात फेकून दिले व ठिकाण बदलत असल्याने पोलिसांना त्याची दिशा सापडत नव्हती. सह्याद्री टॉप टेन मध्ये इथेच थांबूया. मात्र तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
Sahyadri top ten news या बातमीपत्राचे प्रायोजक होते Mac Care super speciality hospital, Ahmednagar.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.